Welcome madam.
Okay sir, thank you.
या मॅडम, तुम्हाला मी क्यू आर कोड बनवायला सांगितलं तर तो बनवलात?
नाही सर, बनवते पटकन आता. काल राहिलं आहे माझं काम, काल उशीर झाला ना त्याच्यामुळे राहूनच गेले. मी लगेच देते बनवून.
द्या पटकन द्या, चला.
ओके. एम एस वर्डमध्ये आपल्याला अगदी पाचच मिनिटात क्यू आर कोड बनवता येतो. त्यासाठी आपण इन्सर्टला क्लिक करूया. इन्सर्टमध्ये माय ॲडिन्सला क्लिक करूया. त्याच्यामध्ये आपण स्टोअरला क्लिक करूया. स्टोअरमध्ये आपण क्यू आर टाईप करूया. मग क्यू आरचे खूप ॲडिन्स आपल्याला मिळतील. त्याच्यामध्ये Q R for office add-ins आपण ॲड करून घेऊया. त्याच्यानंतर इथे आता आम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलचा क्यू आर कोड तयार करायचा आहे. मग त्यासाठी मी इथे YouTube dot com slash Digitech Marathi type करते. त्यानंतर तुम्ही पाहू शकता क्यू आर कोड इथे तयार झाला आहे. पण मला असाच नको आहे, मला त्याला कलरिंग करायचं आहे, म्हणून मी इथे कलरला रेड आणि येलो कलरसुद्धा त्याच्यासाठी अप्लाय करते आणि त्याची साईजसुद्धा मोठी करून घेते. आणि मग हा क्यू आर कोड इन्सर्ट केला. बघा, अगदी काही सेकंदात क्यू आर कोड रेडी झाला आहे. असा इथे इथे मी यूट्यूबचा बनवला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या चॅनलचा, तुमच्या प्रोफाईल्सचा किंवा ॲड्रेस, मोबाईल नंबरचा क्यू आर कोड तयार करू शकता. आणि मला तुम्ही असे क्यू आर कोड बनवून कमेंट्समध्ये मेन्शन नक्की करायचं आहे.
वा मॅडम, काम अगदी फत्ते केलं.
ओके, thank you sir. प्रकारच्या वेगवेगळ्या वर्ड्समधल्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला जर पाहिजे असतील तर तुम्ही मला कमेंट्समध्ये तसं मेन्शन करा.